घन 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 प्रहार, घन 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 प्रहार, साथ्यांनो या करा दे चंकार. व्हा सज्ज स्वागता या आगमनाधीशा. आता नाद एकच आसमंतात निनाद, घुमू दे आसमंतात निनाद. इंद्राच्या वज्राप्रमाणे वज्र असे ढोल ताशावर पडणारी एक एक थाप वा एक आणि एक हात हा विद्युल्लतेची आठवण करून देत असतो. ढोलाला जेव्हा ढोल भिडत असतात आणि ताशाला जोश आलेला असतो, ध्वज जेव्हा नाचवताना आसमंत आला असतो, तेव्हा प्रत्येक वादकाच्या धमन्यांमध्ये वीज आणि धून दोघेही सळसळत असतात. असतील आयुष्यात खूप दुःखरूपी खड्डे. जेव्हा वादक आपला ताल धरतो तेव्हा आपसुकच संपूर्ण जगाचा विसर पडतो. आपण तालावर गुंग असतो तिथं दुःखाची कोणत्याही संकटाची कसली जाण. जेव्हा हजारोंची गर्दी खेचायला आपल्या जनतेला ठेका धरायला लावणारे आपले वादक मंडळी या एक एक हिऱ्याला कोंदणात बसवून सजवून एकसंघ करणारे आपले पथक प्रमुख आणि मायबाप जनता हे महत्वाचे तीन पैलू. अरे हे काय, कमरेला लावलं ढोल ताशा, घेतल्या काठ्या आणि बडवलं, येतोच की आवाज, त्यात काय एवढं. बरोबर आहे मायबाप, पण ढोल ताशांची जमवाजमव करायला उडणारी तारांबळ हे त्या पथक प्रमुखालाच ठाऊक हो. अगदी आपल्या तानुल्याला जपल्यासारखं ढोल ताशाला जपावं, पैशाची जमवाजमव करत वन वन फिरावं. हो, लोकांची बोलणी ही आपल्याच छातीवर घ्यावी. कारण काय तर आपला पथक पुढे जावा, आपणच आपली संस्कृती जपावी. असे छोटे मोठे खड्डे येतच राहतील, पण आपल्या प्रत्येक वादकाला घेऊन कठीणाईच्या रस्त्यावर चालणारा पथक प्रमुखच असतो. ना तमा कशाची मजला, हा देह हट्टाने पेटला. ना तमा कशाची मजला, हा देह हट्टाने पेटला. आता एकच ध्यास घेतला, गजर ढोल ताशांचा निघाला, गजर ढोल ताशांचा निघाला.
मायबाप, ही देह भान विसरून वाजवणारी पोरं खरंच खूप धाडसी असतात हो. आपण ना सहजच बोलून जातो, काय राव यांना काय कामधंदे आहे का नाही, उठसूट नुसता आवाज करत असतात, शांती पण नाही कधी. पण त्या वादकालाच ठाऊक असतो हो, आयुष्यात तो किती धक्के खात असतो, एक एक कटू प्रसंगाचं निखार झेलत असतो. मान्य आहे, आवाज होतो, काही चूक आमची सुद्धा असते, पण नाही हो, आम्ही कोणाला त्रास देण्याकरिता नाही वाजवत. रीतसर परवानगी घेऊनच आम्ही आलेलो असतो. कधी बंद करते काय करते रोज रोज, तर कधी सार्वजनिक खांब्यावरची काढलेली लाईट खूपच त्रास देऊन जाते. आपल्या कामावर असताना कामाचं ओझं, त्या बॉसचा राग, मन आणि शरीर अगदी हताश झालेलं असतं. वाटतं अरे द्यावं हे सगळं सोडून, पण जबाबदाऱ्यांपुढं कोणाचं कुठं काय चालतं. ऑफिसमधून असो किंवा शाळा कॉलेजमधून बाहेर येऊन घरी न जाता आले तसं अगदी शिंगलेलं शरीर घेऊन सरावाला येणं तर कशासाठी? काय मिळतं यांना कशासाठी? कारण जेव्हा वादकाच्या कमरेवर ढोल ताशा चढतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर परत स्मित तरळत असतं, पुन्हा जोश, एक उमेद येते, तिथं सारी दुःख विसरली जातात. समोर असतो तो फक्त आपला पथक, मी, माझे वाद्य आणि त्यांचा झटका. प्रत्येक पथकात रणरागिणी असतातच. मुलांच्या खांद्यास खांदा लावून त्याच्या तोडीस तोड देऊन वाद्याचा गजर करत असतात, अगदी विद्युत परी. काही वेळेस तिला सुद्धा कणखर असा मेरू पर्वत बनावंच लागतं, तर कधी निर्मळ नदी बनून साऱ्या संकटांना, दुःखांना आपल्यात घेऊन व्हावं लागतं. बर, मुलगी म्हटलं तर मुलांपेक्षा जास्त बंधनं ही त्यांच्यावरच असतात. काय ग बाईला हे शोभतं का? काय गरज आहे तुला? गप घरी बस आणि अभ्यास कर. माहीत आहे हो, तुम्हाला आपल्या मुलांची मुलींची काळजी आहे, त्यांचं भलंच व्हावं असं तुम्हाला वाटतं. पण लोक हो, बाईला हे शोभतं का किंवा काय गरज आहे तुला, जर हे वाक्य राजमाता जिजाऊंनी उच्चारलं असतं तर अहो इतिहासच वेगळा असता.
आज महिला कोणत्याही कामात मागं नाही. घरचा विरोध झुलून आपली एक ताई सरावाला येते, अगदी जीव लावून सराव करते. जेव्हा वादनाच्या वेळी तिच्या कपाळी चंद्रकोर असतो, हातात असणारं ढोलाचं टिपरू अगदी तळपणाऱ्या तलवारीसारखं चालत असतं, तेव्हा तिचं रूप जगदंबे रूपी असतं. त्यामुळं आपसुकच तिच्यासाठी हात जोडले जातात. शक्तीचं प्रतीकच एक स्त्री असते माता. जसं जसं वादनाचा दिवस जवळ येत असतो तसं तसं उत्कंठा, उत्साह, जोश, काळजी आपसुकच वाढत असते. सरावाला उठाण आलेला असतो. वादनाच्या साधनांना अगदी जीवासारखं जपलं जातं. वादनाच्या आधी त्यांना सजवलं जातं, त्यांची देखभाल घेतली जाते आणि हे सोपं नसतं. जेव्हा ढोल ताशा कमरेला बांधून वादक तासन तास वादन करत असतो त्यावेळी ढोलाचं ओझं, वादन चांगलं होईल की नाही याचं ओझं, प्रेक्षकांना आपले वादन आवडेल की नाही याचं दडपण, असे हे सारे शिवधनुष्य पेलूनच ही मंडळी उभी असते. कधी कधी वादनात इतकं गुंग होऊन जातात की पाणी सुद्धा प्यायचं यांना भान उरत नाही. कित्येकांची व्यसनं सुटली आहेत. अहो, या ढोल ताशाची झिंग चालल्यावर, वादनाची नशा असल्यावर कशाला हवी दुसरी नशा? मनाला एक हौस पूर्ण होत आहे याचं समाधान, प्रेक्षकांना, जनतेला आपल्या बाप्पाला वादनाचा नैवेद्य अर्पण केला आहे याचं सुख आणखीन काय हवं? आणि बघता बघता वादनाचा दिवस उजाडतो. तबली मास्टर ताशाला जागवत असतो. ढोलाची एक एक थाप आसमंतात गुंजत असते. फौज नाचत असतो. वादक हा वादळ बनलेला असतो. मग कुठं कशाची फिकीर? हळूहळू जेव्हा वादनाला रंग चढू लागतो, प्रेक्षकांचे पाय थिरकायला लागतात, पाठीवरती कौतुकाची थाप पडत असते, आपल्या पथकाची चर्चा वाहवा तनाला मनाला समाधान देऊन जाते. तेव्हा पथक प्रमुखाच्या कष्टांचं चीज झालेलं असतं. वादकांच्या केलेल्या जीवतोड मेहनतीला प्रेक्षकांच्या प्रेमाचं, कौतुकाचं पदक मिळालेलं असतं. एक पथक सुरुवात करण्यापासून त्याला चालवण्यापर्यंत, वादन यशस्वी करण्यापर्यंत खूप जणांचा मोलाचा वाटा असतो. सगळ्या अडचणीवर मात करून, दुःख कष्ट झेलून वादक मंडळी अभिमानानं उभी ठाकलेली असतात. जणू एक अन एक कणखर अशा बुरुजाची आठवण करून देत असतात.